नमस्कार, माझ्यासोबत आता swanandthakur आहेत. नेमके कसं ते टिपरू बनवतात हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. अ, सर, तुम्ही हा व्यवसाय कधीपासून सुरू केला आहे?
अ, या व्यवसायात माझी पाचवी जनरेशन आहे तशी, पण मी वीस वर्ष झाले या व्यवसायात आहे आणि टिपरूचा बिझनेस सांभाळतो.
हम्म. हम्म.
अ, तसं अ, टिपरू अ, बारीक ठोक्याचा आणि मोठ्या ठोक्याचा असे दोन प्रकार आहेत टिपराचे.
हम्म.
तर अ, एक अ, तीनशे रुपयापर्यंत जातं, एक चारशे रुपयापर्यंत जातं.
नक्की हाच व्यवसाय करायचा असं तुम्हाला का वाटला?
का वाटलं म्हणजे अ, आता हा वडिलोपार्जित धंदा आहे. ह्या बिझनेसमध्ये अ, शक- शक्यतो नाहीच आहे कोणी.
हम्म. हम्म.
या हिशोबाने आमचा पिढीजात धंदा आहे. त्या हिशोबाने मग वडिलांना मदत करायच्या अ, हिशोबाने मी दुकानात आलो मदत करायला आणि मग माझी सुरुवात झाली.
साधारण हे टिपरूला जे तुम्ही लाकूड कोणतं वापरलं जातं?
अ, टिपरूसाठी लाकूड येतं, एक अ, अ, शिसम वूड येतं, एक बीच वूड येतं, एक बाबळ येतं, एक सागवान येतं, असे चार प्रकार आहेत.
हम्म. हम्म.
आता हे जे आहे हे बीच वूडमध्ये केलंय आणि अ, हे आहे बाबळीमध्ये केलंय.
हम्म. हम्म.
दोन प्रकारचे आहेत. आणि सागवानी यावर्षी मटेरियल मागवलेलं नाहीये, कारण की गेल्या वर्षी बऱ्याच जणांच्या कंप्लेंट आल्या की टिपरू तुटलंय, म्हणून मग ते ह्या वर्षी अ, सागवान पूर्णपणे स्किप करून या दोन याच्यातच अ, टिपरं करून देतो.
हम्म. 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 साधारणपणे टिपरू बनवायला वेळ किती लागतो एक टिपरू बनवायला?
टिपरू बनवायला चार ते पाच मिनिटं लागतात.
आणि तुम्ही फक्त महाराष्ट्रासाठी करता का maharashtra बाहेर पण अ, तुमचा हा व्यवसाय चालतो?
महाराष्ट्राच्या बाहेर पण देतो, महाराष्ट्रात तर देतोच, पण आउट ऑफ इंडिया पण देतो. की जसं आउट ऑफ इंडियाला म्हणजे अ, जर्मनीत आहे, नॉर्वेला आहे, नेदरलँडला पत्ते आहेत, अमेरिकेत पत्ते आहेत, तिकडं पण आपली रिक्वायरमेंट आहे, तिकडं पण आपण टिपरू पाठवतो.
हम्म. हम्म. किती म्हणजे एका टिपरूची किंमत तरी किती आहे?
अ, याची जी आहे हे चारशे रुपयाचं आहे, हे शंभर रुपयाचं आहे आणि ह्याच मटेरियलमध्ये ह्या साईजचं केलं तर त्याची तीनशे रुपये किंमत आहे.
हम्म. साधारण दिवसाला रिक्वायरमेंट किती असतात ब- बनवायला टिपरू?
अ, दिवसाला रिक्वायरमेंट म्हणजे असं दिवसाला एक अ, साठ टिपरं होतात.
हम्म.
साठ पासष्ट टिपरं करून देतो आपण मुलांच्या हिशोबाने. कोणाला बारा इंची लागतं, कोणाला चौदा इंची लागतं, कोणाला तेरा इंची लागतं, कोणाला मोठ्या डोक्याचं लागतं, कोणाला बारीक लागतं.
हम्म. हम्म.
आता का- काहींना वरती कळस लागतो, त्या हिशोबाने बनवून देतो.
अ, गणपतीमध्ये तुम्ही हे हा व्यवसाय करता, मग वर्षभर त्या काय करता मग त्याला?
अ, वर्षभर अ, लग्न सराईसाठी लागणारे चौरंगपाट किंवा देवारे किंवा आता जन्माष्टमीला पाळणे देतो, पाळण्याची रिक्वायरमेंट असते किंवा वर्षभर अजून जे काय अ, माझं लेझर मशीन पण आहे, लेझर मशीनवरती काय रिक्वायरमेंट असेल तर ते पण करून देतो आपण.